चांगले असेल तर यशस्वी आयुष्य जगू शकता. संपर्क प्रमुख पंकज पाटील यांचे वक्तव्य. कुस्ती महर्षी स्वर्गवासी भाऊसाहेब कुंभार यांच्या स्मृतिदिनानिमित्त जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा 2024चे खोपोलीत भव्य आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी भारतीय खेल प्राधिकरणाचे वरिष्ठ प्रशिक्षक तथा भारत सरकारचा सर्वोच्च क्रीडा प्रशिक्षकांचा द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त राजसिंह चिकारा यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली. रायगड जिल्ह्यात कुस्तीचा प्रचार प्रसार व्हावा आणि लहान थोर पुरुष व महिला मल्लांना प्रोत्साहित करावे, याच उदात्त हेतूने राजसिंह चिकारा यांनी उपस्थिती नोंदवली होती. त्यांच्या समवेत सहाय्यक प्रशिक्षक कन्हैयालाल यादव हे देखील उपस्थित होते. या समयी KTSP मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, संपर्क प्रमुख पंकज पाटील, खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवा उद्योजक विक्रम साबळे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम पाटील, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी संस्थेचे गुरुनाथ साटेलकर, महेश पवार, जितेंद्र सकपाल, ईश्वर शिंपी, संदीप पाटील यांसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेले पाहुणे आणि शिवसेनेचे संपर्कप्रमुख पंकज पाटील यांनी आपले विचार मांडताना आरोग्यम धनसंपदा, आरोग्य चांगले असेल तर भविष्यात आरोग्याचा प्रश्न उभा राहत नाही आणि कुस्ती या खेळात व्यायाम चांगला होतो. असे मैदानी खेळ मुलांना मोबाईलपासून दूर ठेवत असल्याने पालकांनी या खेळाकडे जास्तीत जास्त आपल्या मुलांना वळवले पाहिजे, असे विचार व्यक्त केले. खोपोलीत आयोजित केलेल्या या भव्य स्पर्धेत प्रामुख्याने महाड, पनवेल, खोपोली, खालापूर, कर्जत, उरण, पनवेल महानगरपालिका क्षेत्र येथील 103हून अधिक पुरुष व महिला कुस्तीपटूंनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. सर्व गटातील कुस्तीपटूंनी आपले कौशल्य पणाला लावून स्पर्धेची रंगत वाढवली होती. एकाहून एक सरस कुस्त्यांचा थरार सर्वांना शेवटपर्यंत खिळवून ठेवणारा होता. स्पर्धेतील विजेत्या व उपविजेत्या खेळाडूंना रोख रकमेसह पदक व प्रमाणपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
आपला लोगो अतिशय आवडला. त्याच्यावर लिहिलेलं आहे आरोग्य, संस्कार आणि शिस्त. मला वाटतं यशस्वी आयुष्याचं सूत्र ह्याच्यापेक्षा वेगळं काही असूच शकत नाही. अतिशय सुंदर लोगो आपण बनवलाय. जर तुमचं आरोग्य चांगलं असेल, निरोगी शरीराबरोबर तुमचं मनही जर सुसंस्कारित असेल, तुमचे मनातले विचार जर सुंदर असतील आणि या सगळ्याला जर शिस्तीचा आधार असेल, तर मला वाटतं आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी याच्यापेक्षा वेगळी त्रिसूत्री काही असूच शकत नाही. आणि अशाच या यशाच्या त्रिसूत्रीचं तुम्ही जे काही इथं पालन करताय, 5 वर्षामध्ये मी मगाशी सांगितलं 15 राज्यस्तरीय पुरस्कार, आज क्षितिजा रोमानियामध्ये ट्रेनिंग घेते. एवढं सुंदर फळ आपण या 5-6 वर्षापूर्वीच लावलेल्या छोट्याशा रोप.